ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी घेतली जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट भोकरदन येथे गरम रोडचे चटके देऊन एकाच झाली होती बेदम मारहाण मारहाण झालेल्या तरुणाच्या आरोपींना दोन ते चार दिवसात अटक करा हाके यांची पोलीस अधीक्षकांकडे मागणी भोकरदनमध्ये घडलेली मारहाणीची घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे हाके यांची प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी रोजी कैलास बोराडे या तरुणाला दोन जणांनी गरम रॉडचे तरुण गंभीर असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत या, या प्रकरणातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून एक आरोपी अद्याप फरार आहे तर आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली भोकरदन मध्ये घडलेली मारहाणीची घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून कैलास बोराडे यांना मारहाण करणारा एक आरोपी मनोज जरांगे यांचा कार्यकर्ता असल्याचा हाके यांचा आरोप आहे दोन ते चार दिवसात जर फरार आरोपीला अटक झाली नाही तर आम्ही जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढू असं देखील हाके म्हणाले दरम्यान भोकरदन येथील घटनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी तातडीने दखल घ्यावी असेही हाके म्हणालेत अशा शिक्षा आम्ही काही फॉरेन देशामध्ये काही आफ्रिकन कंट्रीजमध्ये अशी सजा दिली जाते असं आम्ही ऐकून आहोत पण अलीकडच्या कालावधीत आम्हाला तर असं अशी कुठं शिक्षा दिली जाते तशाची शिक्षा देताय तुम्ही महादेवाच्या मंदिरात आला म्हणून एक धनगर समाजाचा तरुण ही जात वर्चस्वाच्या भावनेतून या धनगर समाजाच्या तरुणाला जिवे मारण्याचा यांनी प्रयत्न केलाय त्यामुळं हा असा अन्याय आम्ही सहन करणार नाही एस पी साहेबांनी जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक केलेली आहे पण आमचं एस पी साहेबांना असं म्हणणं होतं की त्याच्या भोवताली जे माणसं उभी होती जे गुन्हेगार आहेत त्यांनाही अटक झाली पाहिजे त्याच्या भावालाही अटक पाहिजे त्याच्या भावाला जोपर्यंत अटक होणार नाही मला एक सांगा सार्वजनिक जीवनात तालुका प्रमुख पदावर उभाटा गटाचा हा तालुका प्रमुख आहे हरामखोर आणि त्याचा भाऊ आहे हा अरे तुम्ही सार्वजनिक जीवनात काम करता राजकारणात काम करता आणि लालबुंद सळई रॉड आणि तोही महादेवाच्या मंदिरामध्ये विस्तवामध्ये घालून तुम्ही चटके देत अंगाला तो माणूस अक्षरशः मरणयातना भोगतोय मरणाशी झुंज देतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारत आहोत की जरा जर संवेदनशीलता शिल्लक असेल तर पहिल्यांदा या नवनाथ दौडला तुम्ही अटक करा आणि नवनाथ दौडला जर ह्या चार दिवसात अटक नाही झाली तर आम्ही खूप मोठं आंदोलन या महाराष्ट्रात आजही महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यामध्ये निवेदन दिली जात बघा आम्ही ओबीसी हा धनगर समाजाचा तरुण आहे या धनगर समाजाचा तरुण नसता तर याच आरोपीनं अशी अशा पद्धतीचं माणूस तिला काळिमा फासणार कृत्य केलं असतं का, के का आणि आम्ही या माणसाची बाजू घेतली म्हणून जर आम्हाला कोणी जातीवादी म्हणणार असेल तर निश्चित म्हणू द्या ते काय करतात या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरण घडलेले आहेत या महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी पक्षांचे प्रमुख ते काय करतात सुप्रिया सुळे शरद पवार रोहित पवार हे काय करतात स्वजातीच्या आंदोलनांनाच फक्त भेटी देतात ना खेड तालुक्यातल्या म्हणजे भोर तालुक्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातला दादासाहेब गायकवाड हा नवबौद्ध तरुण त्याच्या प्रायव्हेट पार्टवरती बावीस वार करून कारण काय तर उच्चवर्णीय मुलीबरोबर लग्न केलं म्हणून तिथं सुप्रिया सुळे जाणार नाहीत शरद पवार जाणार नाहीत मनोज जारांगी जाणार नाहीत सुरेश धस जाणार नाहीत लातूरला ना माऊली सोट नावाचा धनगर समाजाच्या तरुणाचं हलाल करून मारलं गेलं तिथं हे लोकप्रतिनिधी जात नाहीत आम्ही जर एका धनगर समाजाच्या तरुणाची ही जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात सोशल मीडियाद्वारे फिरते जरा जरी संवेदनशीलता असेल ना तर इथला प्रत्येक लोकप्रतिनिधी या प्रकरणामध्ये लक्ष घालेल आणि या अधिवेशनामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत भेट घेणार आहोत या मीडियाद्वारे त्यांनी जरा जरी संवेदनशीलता असेल तर या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि त्या हरामखोर दौडला पहिल्यांदा अटक करावी हरामखोर यासाठी म्हणतोय कारण त्याची बॅक हिस्ट्री आहे कारण तो तालुका प्रमुख आहे तो मनोज बरोबर प्रत्येक ठिकाणी खांद्याला खांदा लावून पिवतो म्हणून त्याच्या भावाला हे धारीष्ट्य त्याच्या सांगण्यावरून हे कृत्य केलेलं आहे त्या गावामध्ये आज दहशत आहे त्या कुटुंबाच्या मनामध्ये सुरक्षितता निर्माण व्हावी म्हणून आज आम्ही त्यांच्या गावामध्ये जात आहोत तेव्हा गृह विभागाने यामध्ये लक्ष घालावं आजपासून अर्थसंकल्प